बदलापूर येथील शिशुवर्गात शिकणाऱ्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे उद्या चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे या बंदमध्ये विविध संघटना सहभागी होणार आहे अशी माहिती काँग्रेस पक्षाचे कल्याण जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत सचिन पोटे यांनी ही माहिती दिली या प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेश तपासे जिल्हाध्यक्ष वंडार पाटील उद्धव सेनेचे हर्षवर्धन पालांडे रवींद्र कपोते काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी आदी पदाधिकारी उपस्थित होते महाविकास आघाडीकडून उद्या पुकारण्यात आलेल्या बंदमध्ये उद्धवसेना काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार कट या विविध राजकीय पक्षांसह सा विविध सामाजिक संघटना सहभागी होणार आहे या बंदला रिक्षाचालकांनी पाठिंबा दिला आहे या बंद म्हणून अत्यावश्यक सेवा वगळण्यात आल्या आहेत बदलापुरातील घटना अत्यंत संवेदनशील आहे या घटनेच्या निषेधार्थ सरकारला जाब विचारण्याकरिता हा बंद करण्यात आला आहे या बंदला विरोधी पक्षांकडून गालबोट लावले जाण्याची शक्यता आहे त्याची दक्षता पोलिसांनी घ्यावी विरोधकांकडून असा काही प्रकार घडल्यास त्याची सर्व जबाबदारी पोलिसांची राहील असे पोटे यांनी सांगितले बदलापुरातील अत्याचार प्रकरण हे अत्यंत संवेदनशील असल्याने हा खटला जलद गतीने विशेष न्यायालयात चालवला जावा दोषारोपत्र दाखल केल्यानंतर त्याचा निकाल कालावधी निर्धारित करावा ज्या शाळेत ही घटना घडली त्या शाळेचा पदाधिकारी भाजपाचा असल्याने हा खटला भाजपचे उमेदवार असलेल्या प्रवक्त्याची नेमणूक करू नये अशी मागणी उद्धवसेनेचे से जिल्हा सचिव हो आणि वकील जयेश वाणी यांनी केली आहे गेल्या गेल्या काही दिवसांपासून जो जिल्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो ज्या या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि जे ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करतात अनेक वर्षापासून करतात अशा ठाण्या जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुलींवर अत्याचार होऊन बलात्कार होऊन कुणाच्या घटना घडलेल्या आहेत आणि आता परवा जी घटना घडली बदलापूरमध्ये ती तर इतकी केळसवादी घटना आहे की अशा मुख्यमंत्र्यां जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजना त्यांनी लागू केली पण खरोखर लाडकी बहिणीला पैशाची गरज आहे का संरक्षणाची गरज आहे का तिला तिच्या पायावर उभं करण्याची गरज आहे का तिला सक्षम करण्याची गरज आहे आता मुख्यमंत्र्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे आज देखील अंबरनाथमध्ये एका नऊ वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये कुठेही कायदा सुरू तर वचक राहिलं नाही गृह मंत्रालय पूर्णपणे निष्प्रभ आहे ह्या शाळेमध्ये जी घटना झाली त्या शाळेचे पदाधिकारी हे भाजपचे पदाधिकारी आहेत आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांनी पूर्णतः ताकद लावली परत शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते एका पत्रकार बहिणीला बोलतात की तू न्यूज करते तुझ्यावर बलात्कार झाला का म्हणजे ही कुठली मानसिकता आहे हा कुठला सत्तेचा माज आहे हा माज उतरवण्याची आता वेळ आली आहे त्यामुळे कल्याणमध्ये महाविकास आघाडीतर्फे सर्वच शिवसेना गट असतील शिवसेना राष्ट्रवादी असेल शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल या आमच्या आमच्या नेत्यांनी ने आम्हाला सर्वांना आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे उद्याचा हा बंद आम्ही करणार आहोत त्यामध्ये प्रामुख्याने सर्व व्यापारी संघटनेचा समावेश असेल हॉटेल संघटना असतील ज्वेलर असोसिएशन असेल सर्व शाळा असतील आणि सर्व प्रवासी वाहतूक या बंदमध्ये सहभागी होणार आहेत आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहोत आम्हाला हा बंद, बंद संपूर्णपणे शांततेत पार पाडायचा आहे आम्हाला याच्यामध्ये कुठलंही राजकारण करायचं नाही पण काही समाजकंटक या बंदच्या आडून जर काही या बंदला गालपूट लावण्याचा प्रयत्न करतील त्याचा पूर्ण याची पूर्ण जबाबदारी महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाची असेल अंबरनाथ मध्ये झालेल्या जाणार्या प्रकारामुळे संबंध महाराष्ट्राच्या लोकांचं काळीज दुखवलेलं आहे देशातल्या लोकांचा काळीज दुखवलेला आहे आणि अशा घटना सरेयाम अशा जिल्ह्यामध्ये होतात ज्याचं प्रशासन अतिशय दक्ष असलं पाहिजे कारण तो मुख्यमंत्र्यांचा जिल्हा मानला जातो ठाणे जिल्ह्यामध्ये सरेआम गर्द विक्री झुकाराचे अड्डे वेश्या व्यवसाय अशा पद्धतीने सगळीकडे चालू असताना अशा असल्यामुळे पोलिसांचा खाकी वर्दीचा धाक सामान्य नागरिकांमध्ये राहिलेला नाही गुन्हेगारांमध्ये राहिला नाही अशी आमची सर्वांची भावना आहे म्हणून महाविकास आघाडीने घटले घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध करण्यासंदर्भात ह्या देशातल्या सामान्य जनतेला त्याची लोकशाहीची ताकद काय हे दाखवून देण्याच्या दृष्टिकोनातून उद्याचा महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदचं एक आवाहन केलेलं आहे हे बंद दुपारी तीन वाजेपर्यंत असेल त्याच्यामुळे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते देखील असतील स्थानिक स्तरावर त्याचे कार्यकर्ते देखील असतील आणि आम्हाला अशी माहिती मिळते की आज संध्याकाळपासूनच कदाचित कदाचित आमच्यावर पाळत ही ठेवली जाईल कदाचित आम्हाला नजर कायदे ठेवलं जाईल कदाचित बोलवलं देखील जाईल परंतु हरकत नाही हा बंद लोकांचा आहे हा कुठल्या राजकीय पक्षाचा बंद नाही हा महाराष्ट्राच्या जनतेचा दबलेला आवाज हा बाहेर येण्यासाठीचा बंद आहे आणि त्याच्यासाठी पडेल ती किंमत देण्याची मोजण्याची आमची सर्वांची तयारी आहे तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा